हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणी, खूप दिवस झालेला आहे व्हिडिओ आपले वेळे वेळेवरती किंवा ह्याच्यामुळे येत नव्हते. त्याचं कारण तुम्हाला माहितीच आहे. आपला गेनमाळेचा कार्यक्रम होता आणि कार्यक्रम खूप छान सुंदर झालेला आहे. सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलेलं आहे. कोणी कोणी प्रतिक्रिया कळवलेल्या आहेत, कार्यक्रम कसा झालेला आहे काय, आणि तुम्हालासुद्धा कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच कार्यक्रमामुळे खूप धावपळ झाली. एक महिना झालं सगळं म्हणजे बिझी शेड्यूल होतं, त्याच्यामुळे आपले एक महिना झाला व्हिडिओ काही वेळेवरती येत नव्हते. तर आजपासून सुरुवात केलेली आहे आपल्या व्हिडिओला, आपल्या डेली रुटीनला. खूप साऱ्या ताई माझ्या रुटीनचे व्हिडिओची वाट पाहत होत्या. कमेंटसुद्धा आल्या, ताई रुटीनचे व्हिडिओ टाका म्हणून. आत्तापर्यंत सगळे कार्यक्रमाचेच व्हिडिओ टाकले आणि आता कार्यक्रमाचे व्हिडिओ फायनली बरेच आहेत आणखीनसुद्धा, पण आता रुटीनला सुरुवात केलेली आहे, डेली रुटीन. आणि कार्यक्रम झाल्यापासून आजचा सातवा दिवस म्हणजे आठवा दिवस आहे. गेल्या शुक्रवारी कार्यक्रम झाला आणि ह्या शुक्रवारचा हा व्हिडिओ आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा, कारण आज कार्यक्रम केल्यापासून पहिला शुक्रवार आहे आणि आता मी शुक्रवारसुद्धा धरलेले आहेत आजच्या दिवशीपासून. कसं आहे, आपल्या आई जगदंबा आपल्यामध्ये स्वतः आलेली आहे आपल्या घरामध्ये, तर आता तिच्या नावाने एक कुठला तर वार करणे गरजेचं आहे. मग मंगळवार असो, शुक्रवार असो, पौर्णिमा तर माझी पहिल्यापासूनची असते, त्याच्यामुळे आजपासून शुक्रवार केलेला आहे आणि आजचा पहिला शुक्रवार आहे आपला कार्यक्रम झाल्यापासून. तर आजची पूजा आई जगदंबेची कशी केलेली आहे, परडीची पूजा कशी केलेली आहे ते हे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि यूट्यूबवर आपले कार्यक्रमाचे व्हिडिओ टाकले आणि तुम्ही सर्वांनी बघून त्यांना खरंच त्या व्हिडिओना प्रतिसाद दिला, त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद, आभार.
आपला कार्यक्रम तर छानच झालेला आहे आणि त्या त्याच्यात तुम्हाला सहभागी होता आलं नाही, पण त्याच्यात तुम्ही पाहूनसुद्धा व्हिडिओ पाहून कमेंट केल्या, भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल खरंच सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा आभार मानते. आणि खरंच कार्यक्रम छान झाला आणि कार्यक्रम झाल्यापासून माझ्या मनाला, माझे मला स्वतःला काय वाटतंय ह्याची मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगते की पहिलं जीवन कसं होतं आणि आताचं जीवन खरंच कसं आहे. आई जगदंबा आल्यानंतर खरंच आई भवानी, आई जगदंबा आपल्यामध्ये येते आणि ह्या गोष्टी खरंच सोप्या नाहीत. वाटत होतं खूप सोपं असेल पण अजिबात सोपं नाही. तर खरंच आणि मनाला इतकं भारी वाटतंय आता, खरंच असं वाटतं की आपण कुठल्या तरी एका शिखरावरती नेऊन आपल्याला पोहोचवलेलं आहे आई जगदंबेनं, असं वाटतं. खरंच इतकं भारी वाटतं मनाला. मला कधीच असं वाटलं पण नव्हतं की मला एवढं हे वाटेल. आणि अगोदर ज्यावेळेस म्हणजे मला ज्यावेळेस माझं वारं यायच्या अगोदर, म्हणजे वारं म्हणजे मला अगोदर ज्यावेळेस त्रास होत होता त्यावेळेसची गोष्ट मला सांगितलं होतं की वारं येईल म्हणून, तर त्यावेळेसची गोष्ट असं मला वेगळं वाटायचं, फिलिंग वेगळी आट वेगळी वाटायची. आणि आता इतकं खरंच इतकं भारी वाटतं माझ्या माझ्याच मनाला स्वतःला असं वाटतं की खरंच काहीतरी मी मागच्या जन्मी किंवा काहीतरी आई जगदंबेची सेवा करायची मनामध्ये इच्छा झाली आणि ती तिने आपल्याला करण्यासाठी, तिची सेवा करून घेण्यासाठी एक संधी दिली म्हणायला काहीच हरकत नाही. कारण हे हे भाग्य खरंच प्रत्येकाच्या नशिबी नसतं आणि खरंच मला हे भाग्य लाभलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या स्वतःलासुद्धा मनाला आज जे वाटतंय ते मी आज तुम्हाला माझ्या मनातलं सांगते. खरंच हे सुवर्ण ताट, हे सोन्याचं ताट खरंच प्रत्येकाच्या हातावर येत नाही. ज्याचं खरंच म नशीब थोर आहे त्याच्याच हातावरती हे सुवर्ण ताट येतं. आणि खरंच माझं नशीब खूप मोठं आहे, खूप थोर आहे, म्हणूनच आई जगदंबा आपल्यामध्ये आलेली आहे, आपल्या घरामध्ये आलेली आहे. आणि ती आपल्या घरामध्ये आल्यापासून आपलं खरंच आयुष्य जे आहे ते खूप बदलून गेलं. जीवनामध्ये खूप सारे बदल झाले. खरंच मी माझ्या स्वतःचा अनुभव सांगते की ज्यावेळेस मला वारं यायच्या अगोदर किंवा बराच खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण झालेला होता मागच्या तीन चार वर्षाखाली आणि खूप संसारामध्ये आडेतेडे पडलेले होते, खूप साऱ्या गोष्टींचा प्रॉब्लेम चालू होता, कळतही नव्हतं आपण देवाचं एवढं सगळं करतोय पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बाबतीत का घडतायत, का होत आहेत. मोठमोठे ॲक्सिडेंट झाले, खूप म्हणजे खूप काही घड घडत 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 गेलं खूप म्हणजे, आणि मला स्वतःलासुद्धा खूप त्रास होत गेला. पण हे सगळं कशामुळे होतं खरंच कळत नव्हतं. पण म्हणतात ना की आपल्यात देव यायचा असेल तर तो सहजासहजी येत नाही, त्याच्यासाठी आपल्याला खूप परीक्षा द्याव्या लागतात.
खूप साऱ्या परीक्षा द्याव्या लागल्या आणि त्या परीक्षेत पास झाल्यानंतरच खरं जगदंबा आली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि खरंच आज तिच्या येण्यानं माझ्या जीवनाचं खरंच सोनं झालं असं मी खरंच आयुष्यभर म्हणेल. कारण तिच्या येण्यानं एवढं म्हणजे माझं खरंच हे झालं की आपलं भाग्य थोर आणि ती आपल्या घरामध्ये आली आणि तिच्या येण्यानं आपल्या जीवनाचं खरंच खरोखरच सोनं झालं. तर आता चालू आहे माझी स्वामींची पूजा. तर आपण जे देवाचं करतो खरंच मनोभावे करतो आणि त्याचं फळ आपल्याला उशिरा का होईना पण मिळतं. हे मला स्वतःला खरंच मी माझ्या स्वतःचं सांगते की खरंच आपल्याला त्या गोष्टीचं फळ उशिरा का होईना मिळतं. एवढं वाटायचं, एवढ्या कठीण परिस्थितीतनं मी स्वामींचं करायचे, सगळ्या देवांचं करायचे, कुठल्याही देवाची कधीच कुठलीही कमी केली नाही मी करायला. मी स्वतः पण म्हणायचे की एवढं मी सगळ्या व्यवस्थित करते, जिथल्या तिथं देवाचा कुलाचार असो, देवी देवतांचा कुलाचार सगळं व्यवस्थित करते, तरी माझ्या मागे हा प्रॉब्लेम का आहे, कशामुळं आहे, मला सारखं ह्या गोष्टीचं हे व्हायचं. पण तसं नाही, आपल्या प्रारब्धाचे आपल्याला भोग जे आहेत ते भोगल्याशिवाय कुठल्याही गोष्टी आपल्याला मिळत नाहीत आणि ते भोग भोगूनच आपल्याला खरंच आपल्या जीवनाचं चांगलं होतं. तर बघा इकडं चालू आहे माझी आई जगदंबेची पूजा करण्यासाठी. तर ही मूर्ती खूप सुंदर आणि सुरेख, ज्यावेळेस मी परडी आम्ही नवीन परडी आणायला गेलो होतो त्यावेळेस ही मूर्ती आणलेली आहे. आणि ती मूर्ती घरामध्ये आली, आई तुळजाभवानीची परडी आपल्या घरामध्ये आली, आई तुळजाभवानी आली आणि खरंच आपल्या घरामध्ये सोन्याचा दिवस उगवला आणि खरंच माझं सगळं देवाने जे आहे देवीनं चांगलं करायला सुरुवात केली. तर एक वर्ष झालेलं आहे माझ्यामध्ये देवीचा संचार येत होता, म्हणजे देवी येत होती, वारं येत होतं, म्हणजे गेल्याच्या गेल्या दसऱ्यापासून यायला सुरुवात झाली होती. गेनमाळ करायचा खूप प्रॉब्लेम येत होते, त्याच्यामुळे गेनमाळ पुढं पुढंच जात होती. प्रॉब्लेम काय येत होतं त्याचंसुद्धा कारण समजलेलं आहे, प्रॉब्लेम कशामुळे येत होते, काय येत होते. तर असं होत गेलं, एक वर्ष झालं आपल्यामध्ये माझ्यामध्ये देवीचं वारं यायला चालू झालं होतं. आणि त्यानंतर मग गेनमाळ करायचं करायचं चाललेलं, पण कार्यक्रम काय होत नव्हता, काही ना काही अडीअडचणी येत होत्या. त्याच्या मागंसुद्धा मोठं कारण आहे, अडचणी काय येत होत्या, तर असं आहे. आणि एक वर्षापासून खरंच आपल्या जीवनामध्ये खूप सारे बदल झाले. आई ज्यावेळेस एक वर्षापासून आई जगदंबा आली त्या तेव्हापासूनच आपलं सगळं चांगलं व्हायला सुरुवात झाली होती. आणि आता आपला कार्यक्रम सगळा छान सुखरूप पार पडलेला आहे आणि आई जगदंबेबरोबर आई येडाईसुद्धा माझ्यामध्ये संचारलेली आहे, तिचंसुद्धा वारं यायला लागलेलं आहे. आणि खूप साऱ्या दादांनी कमेंटसुद्धा केलेल्या आहेत की दोघां दोघा तिघांच्या काहीतरी कमेंट आहेत. काय झालेलं आहे, कमेंट आलेले आहेत पण रिप्लाय द्यायलासुद्धा वेळ मिळत नव्हता. कार्यक्रमाच्या वेळेस जो पडलेला ताण आणि त्या ताणतणावामुळे झोप झाली नसल्यामुळे खूप दिवस झालं काम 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 रोज काम येत होतं, त्याच्यामुळे खूप सारा थकवा पण आला होता. त्याच्यामुळे खूप साऱ्या कमेंट आल्या पण कोणाच्याही कमेंटला रिप्लाय दिला नाही, त्याच्याबद्दलसुद्धा खरंच माफी मागते सर्वांची. आणि असं होतंच, कार्यक्रम असल्यानंतर घरामध्ये लग्न असो किंवा कुठलंही कार्य असो तर खूप गोंधळ उडतो आणि तसंच करायला आपल्याला मागं कोणी नसल्यामुळे त्याच्यातनं तर आणखीन गोंधळ उडतो. पण कार्यक्रम चांगला झाला आणि कोणाच्याही कमेंटला रिप्लाय देता आला नाही, त्याबद्दल खरंच सर्वांची माफी मागते. आणि दादानी दोन तीन दादा आहेत त्यांनी हे सुद्धा केलेलं आहे, कमेंट केलेली आहे की ताई ज्यावेळेस आपण पूजा करतो त्यावेळेस वारा आलेला व्हिडिओ टाकवा टाका. म्हणजे तर आत्तापर्यंत तरी वारं दोन वेळा आलं होतं, पण कसं आहे घरामध्ये दुसरं कोण असेल तर शूट करता येतं आणि कोणाला सांगितलं तर ते त्यांच्या लक्षातसुद्धा येतं. त्या टायमिंगला आपल्याला तर काही कळत नसतं, त्याच्यामुळे शूट वगैरे करता येत नाही. आणि कार्यक्रम मात्र मी स सांगितलं होतं मुलांना की माझा जो कार्यक्रम आहे तो पूर्ण माझा यूट्यूबवर मला एक आठवण म्हणून टाकायची आहे, त्याच्यामुळे प्रत्येक कार्यक्रमामधलं प्रत्येक विधी असेल काही असेल तर सगळं शूट करा म्हणून सांगितलं होतं त्यांना अगोदरच आदल्या दिवशी. त्याच्यामुळे मुलांनी सगळे व्हिडिओ काढले होते, गाण्यांचे सुद्धा खूप सारे व्हिडिओ आहेत. आणि म्हणजे सगळा अख्खा कार्यक्रम जो आहे तो आपल्याला यूट्यूबवर टाकता यावा यासाठी मी सांगितलं होतं. आणि देवपूजा करताना वारं दोन वेळा आलं होतं आणि त्याचे व्हिडिओ काही केले नाहीत. इथून पुढे असेल घरामध्ये कोण ज्यावेळेस वारं आलेलं असेल, ह्यांना तर काही सुधरत नाही, त्याच्यामुळे ते काही व्हिडिओ वगैरे काढत नाहीत. मुलं घरामध्ये असतील ज्यावेळेस पूजा करत असताना किंवा पौर्णिमेला मंगळवारी शुक्रवारी वारं येत असतो त्यावेळेस जर आलं घरामध्ये कोण असेल तर मी खरंच त्यांना सांगेल आणि व्हिडिओ करायला सांगेन. मग अगोदर आपल्याला तर समजत नसतं, त्याच्यामुळे व्हिडिओ तो करता येत नाही. आणि आता त्या दादांच्या कमेंट आलेल्या आहेत, कमेंटसुद्धा वाचलेल्या आहेत की ताई देवपूजा करत असताना जर वारा आलं तर तोसुद्धा व्हिडिओ रिप्लाय द्या. आणि ह्याच्या आधीसुद्धा मला खूप वेळा न वाचतासुद्धा वारं येतं. आणि एका दादाने कमेंट केली की बसून कोणाच्याही अंगात वारं येतं, उभा राहूनसुद्धा आलं पाहिजे. तर हो, सगळ्या प्रकारचं वारं येतं आहे अंगामध्ये. व्हिडिओ जसे जसे बनवले होते पोरांनी तसे तसे टाकले होते. आणि काय झालं होतं, एडाईचं वारं जे आहे ते येत नव्हतं त्यात काही कारणास्तव, त्याच्यामुळे त्याच्यासाठी तिची विनवणी करण्यात आली आणि त्यानंतर ती प्रकट झाली, ती संचारली. तर असं आहे, आम्हाला येडाई पण आहे, तुळजाभवानी पण आहे, त्याच्यामुळे दोन्ही वारं आपल्या ह्याच्यामध्ये आलं होतं.
बऱ्याच अशा कमेंट येतात, प्रत्येक कमेंटला उत्तरं देणं मी जास्त हे समजत नाही. मला ज्या ज्या कमेंट योग्य वाटतात, ज्या कमेंट वाचण्यासारख्या असतात त्यांनाच मी त्याच कमेंटना उत्तरं देत असते. कारण हे देवाचं काम आहे, ही काय चेष्टा मस्करी वगैरे काही नाही. त्याच्यामुळे त्यांनीसुद्धा थोडासा विचार करून कमेंट करत जावं. देव आहे, देवाला देवासारखंच बोललं पाहिजे. तर इकडं माझी चालू आहे परडीची आपल्या पूजा करायची. तर गळ्यामध्ये माळ वगैरे घालून परडीची पूजा छान अशी करून घेतली. कसं आहे, मला बऱ्याच गोष्टी माहीत आहेत, सगळ्या गोष्टी प्रत्येकालाच माहीत नसतात किंवा असतात असं नाही. मला सगळं माहिती आहे कसं असतं कसं नाही. पण कसं आहे, प्रत्येक गोष्टच यूट्यूबवरती दाखवावी किंवा प्रत्येक गोष्ट दाखवली जाईल असं नाही. मी काही गोष्टी दाखवते, काही गोष्टी नाही दाखवत. त्याच्यामुळे आता पूजा चालू आहे माझी परडीची पूजासुद्धा कशी करायची, काय करायची हे सुद्धा सगळ्या गोष्टी माहीत आहेत मला. आणि हे काय मी आत्तापासूनच करत नाही, खूप वर्षापासूनची सेवा जी आहे ती आई भवानीची करते, म्हणूनच ती आलेली आहे. ती काय उगाचच कोणाच्याही ह्याच्यामध्ये येत नाही, कारण आमच्याकडं पहिलीच परंपरेची परडी होती. त्याच्यामुळे देवाचं सगळं जे आहे ते पहिल्यापासूनच मी करते. आणि गुरुसुद्धा माझे खूप चांगले मिळालेले आहेत. गुरुचं मार्गदर्शन मला खूप सारं आहे आणि गुरुचं मार्गदर्शन म्हणजे जसं गुरु मार्गदर्शन करतील त्याचप्रमाणे मी चालत आहे. त्याच्यामुळे कोणी काहीही कमेंट करू नका. कसं आहे, मलासुद्धा वाईट बोलायचं नाही आणि मी कधी कोणाला वाईट बोलतसुद्धा नाही. त्याच्यामुळे तुम्हीच विचार करा आणि कमेंट चुकीच्या वाईट काही करू नका, कारण हे सगळं देवाचं आहे. देवाच्या ह्याच्यात चुकीला माफी नसते. कसं आहे, देव जो आहे तो स्वतः काय शिक्षा द्यायची ती देत असतो. त्याच्यामुळे कुणीही वाईट कमेंट करू नका, चांगल्या कमेंट करा. आणि जर खरंच व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर पहा, नसेल तरी न नाही पाहिलं तरी चालेल. तर इकडं बघा आलेली आहे माझी नेहमीप्रमाणे माझी रानू आलेली आहे. तर रानूची छान अशी पूजा करून घेतली. आणि खरंच ह्यांचं एक इतकं कौतुक वाटतं की मी देवपूजेला बसलेले असेल त्याच वेळेस हे येतात. म्हणजे माझ्याकडून तेहतीस कोटी देवतांची पूजा ही रोज घडते. तिच्यासाठी एक चपाती बनवलेली असते, तीसुद्धा ती खाऊन जाते. आणि बराच वेळ आज तर थांबलेली होती, काय तिच्या मनामध्ये होतं, तिची छान पूजा केली. आणि खरंच तिची पूजा करत असताना एक वेगळंच मनामध्ये एक हे होतं आणि भारीसुद्धा वाटतं की तिची पूजा. आणि सारखं असं वाटतं की तिच्यापाशीच थांबावं, कुठेही जाऊ नये. समर्थ होता, समर्थनेसुद्धा पाया वगैरे पडलं. घरामध्ये आमच्या कोणी असलं, पाहुणे जरी आलेले असतील तर ते सुद्धा तिची पूजा करून पाया पडतात. तर छान अशी तिची पूजा केली. ते देवपूजा करत होते, खरं तर मी देवपूजेला बसले होते, त्यानंतरच ही आली होती. पण कार्येक्रम ज्यावेळेस असतो आपल्या घरामध्ये, कुठलंही कार्य असो, तर घरामध्ये खूप अस्ताव्यस्त पसारा पडलेला असतो आणि तो पसारा ज अक्षरशः पाच सहा दिवस झाले रोज पसारा आवरायचंच काम चालू होतं. आई आता सगळे गेले आणि तोपर्यंत मी एकसुद्धा व्हिडिओ केला नव्हता, कारण थकवाच खूप होता, अंगामध्ये आळस आणि ते जातच नव्हतं झोप नसल्यामुळे. तर आज मग शुक्रवार आहे, आई कालच गेली गुरुवारी आणि आजचा शुक्रवार आहे. तर मग घरं वगैरे स्वच्छ तर रोजच्या रोज रोजच्या रोज आई पण करू लागली आणि त्यानंतर आतापर्यंत सगळी साफसफाई वगैरे केली. तर आता सध्या उन्हाळा चालू आहे, त्याच्यामुळे सगळीकडं धूळ वगैरे बसलेली असतेच. तरीसुद्धा दोन तीन दिवस झालं साफसफाई करून आज परत एकदा साफसफाई घराची करायला घेतलेली आहे. कारण रोजच्या रोज रोजच्या रोज काही ना काही साफसफाई चालूच होती. जसं एक महिना झालं घरामध्ये बांधकामाचं हे झालं होतं, त्याच्यामुळे खूप साफसफाई करावी लागली. त्यानंतर कार्येक्रम झाला आणि मग वस्तू कुठल्याच आपल्या जागच्या जागेवर राहत नाहीत. कार्यक्रमामुळे तर खूप इकडची तिकडची लोकं आलेले असतात, त्याच्यामुळे बरंचसं हे होतं. तर आता बऱ्यापैकी सगळे घरातले जेवढे लोकं पाहुणे रावळे सगळे आलेले होते. पाच सहा दिवस होते, रोज कोणीतरी कोणीतरी असं सगळे गेले जिकडच्या तिकडं आणि त्यानंतर आम्ही राहिलेलो आहोत घरातले फक्त मंडळी तीन, समर्थ आणि मी आणि त्याचे पप्पा. तर आता सगळे गेलेले आहेत आणि परत आणखीन एक कार्येक्रम आहे पंधरा दिवसांनी सोळा दिवसांनी असतो. त्यानंतर परत आमचे गुरु वगैरे येतात, तर तोसुद्धा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेन, कारण तो व्हिडिओसुद्धा माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे. कारण आपल्याला म्हणजे ज्यावेळेस आता माझ्या गुरुनी कान फुकलेले आहेत आणि गुरु केल्यानंतर जे गुरु आहेत माझे ते पहिल्यांदा माझ्या घरी येणार आहेत. ह्याच्या अगोदर खूप वेळा आलेले आहेत, पण आत्ता मात्र पहिल्यांदा येणार आहेत. त्याच्यामुळे त्यांचं स्वागत हे वेगळ्या पद्धतीनं आणि खूप असं स्पेशल काही काही करणार आहे. तर तो कार्येक्रम असतो सोळावी, म्हणजे सोळा दिवसांनी असतो हा कार्येक्रम झाल्यानंतर. तर एखाद्या रविवारी येणार आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि गुरु काय मी खूप लांबचे केलेले नाहीत, आमच्या नात्यातलेच आहेत, आमचं जुनं नातं आहे त्या ते गुरु आहेत माझे. आणि बऱ्याच जणांनी मला कमेंटसुद्धा पाठीमागं केले होत्या व्हिडिओमध्ये, ताई मी पण गेनमाळ करतो, हे करतो, म्हणजे करत असतील. मी सगळ्यांचा कसं असे देवाचा माणूस, त्याच्यामुळे आपण कोणीही कोणाला वाईट बोलायचं नाही. पण आमचं खरंच खूप वर्षांपासून म्हणजे तीन वर्षापासून हे सगळं घडत होतं. ह्या गुरूंनीच माझी जी आहे ती सगळी घडी विस्कटलेली घडी जी आहे ती सगळी बसवलेली आहे. तेव्हापासून ज्यावेळेस मला फरक पडला होता, ज्यावेळेस मी पाहिलं होतं त्यांच्याकडे, तेव्हाच मी ठरवलेलं होतं की गुरु करीन तर तुम्हालाच करीन. त्याच्यामुळे दुसऱ्याला कोणाला मी विचारही कधी केला नव्हता आणि कधी करणारही नव्हते. त्याच्यामुळे माझं ठरलेलं जे होतं तेच माझे गुरु आहेत. आणि खरं ते नात्यांना अगोदरपासूनच भाऊ लागतात, त्याच्यामुळे ते त्यांना गुरु केलेला आहे. आमचं जुनंच नातं आहे. गुरुसुद्धा आपल्याला चांगले मिळण्यासाठी आपलं खरंच नशीब थोर असावं लागतं, भाग्य थोर असावं लागतं, तेव्हा आपल्याला गुरुसुद्धा चांगले लाभतात. तर माझं भाग्य नशीब खूप मोठं आहे, त्याच्यामुळे मला गुरुसुद्धा खूप चांगले लाभलेले आहेत आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने माझं सगळं चांगले झालेलं आहे. आई जगदंबेच्या कृपेने सगळं चांगलं झालेलं आहे. असंच आई जगदंबा तुम्हा सर्वांवर सुद्धा कृपा करू, तुमच्या सर्वांच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत, हीच प्रार्थना. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तुळजाभवानी आईसाहेबांचा उदे उदे.